नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओला दुष्काळची सातत्याने मागणी होत आहे, पण देवेंद्र फडणवीस जे आहेत ते देवेंद्र फडणवीस ओला दुष्काळ देण्यासाठी आग्रही नाही आहेत. विरोधक आग्रही आहेत, पण देवेंद्र फडणवीस म्हणताय की तशी संकल्पनाच नाही. आता मॅन्युअलमध्ये अशी संकल्पना ये असं त्यांचं म्हणणं आहे, पण मॅन्युअलमध्ये जर संकल्पना नसेल तर त्याच्यामध्ये चेंजेस करून ती संकल्पना का टाकत नाही आहे सरकार? कारण की या सरकारकडे संपूर्ण पॉवर आहेत. सरकारच्या वतीने जर त्यांनी विचार केला तर त्या काही चेंजेस त्यांच्या पद्धतीने ते करू शकतात. आता जे काही महाराष्ट्रामध्ये साठ लाख हेक्टरवरील नुकसान झाले, या नुकसान भरपाईसाठी राज्य शासन तत्पर असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. काल मंत्रिमंडळाचा बै निर्णय झाला आणि मंत्रिमंडळाच्या ज्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की सुरुवातीला पहिला टप्पा जो आहे तो एकवीसशे पंधरा कोटी रुपयाचा, म्हणजे जी काही जुलै ते ऑगस्ट दरम्यान झालेली अतिवृष्टी आहे त्या अतिवृष्टीसाठी हा पहिला टप्पा देण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता याच्या पुढची जी काही रक्कम आहे ती दोन हजार कोटी रुपयांची असणार आहे असंही त्यांनी सांगितलं. पण ती दिवाळीच्या आधी आम्ही प्रयत्न करू, त्यांचे शब्द बघा बरं का, ते शब्दांमध्ये लई खेळता, आम्ही दिवाळीच्या आधी देण्याचा प्रयत्न करू. आता याच्यामध्ये जर विचार केला आपण तर पंचनामे यांनी सांगितलं, कधी म्हणताय की आम्ही कुठल्याही अटी शर्ती टाकणार नाही, ई के वाय सीची अट टाकणार नाही किंवा पीक पेरा किंवा ई पीक पाहणीची अट टाकणार नाही, आणि दुसरीकडे म्हणताय की आम्ही पंचनामे सुरू केलेत, पंचनाम्यांचा अहवाल आमच्याकडे आल्यावर त्याच्यावर दहा दिवसात निर्णय घेऊन दहा दिवसाच्या आत आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई टाकू. आता हे सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आपण तर या गोष्टी यांच्याकडनं हे जर हे जर असे कागदोपत्री आणि नियमानुसार चालायला गेले तर मग ती जी काही दुष्काळची आपली अतिवृष्टीची नुकसान भरपाई आहे ती आपल्याला काही सहा महिने भेटणार नाही, इथे जास्त असंच निष्पन्न होतं. आणि मग हे काय करतील आपल्याला, हे फक्त तुटपुंजी रक्कम म्हणून दोन हजार, पाच हजार, चार हजार अशा पद्धतीची रक्कम आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकून देतील, जेणेकरून शेतकरी शांत राहील. पण देवेंद्र फडणवीस तुम्हाला समजत नाही आहे का, यावेळेस शेतकरी शांत कसा काय राहू शकतो? जो काही पैसा तुमच्या सी एम केअर फंडामध्ये जो की तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे अशा गोष्टींसाठी उपाययोजना का करून नाही ठेवत तुम्ही? तुम्ही अजित पवार अजित पवारांना प्रश्न आहे की जे की तुमचा बजेट तुम्ही मोठ्या थाटामाटात मांडता, ती चामड्याची बॅग घेऊन तुम्ही तिथं जाता विधानभवनामध्ये, तुम्हा तुम्हाला एवढंही कळत नाही का की मराठवाड्यामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो अशी परिस्थिती येऊ शकते आणि अशा परिस्थितीच्या काळामध्ये आपल्याला काहीतरी नियोजन करून ठेवणं गरजेचं आहे. जो की पैसा असतो तो पैसा वेगळा काढून ठेवणं गरजेचं आहे, पाच पन्नास हजार कोटी, कारण की ज्याच्याने शेतकऱ्यांना तुम्ही मदत करू शकता. पण नाही, तुम्हाला ते पैसे दुसऱ्या खात्यांना वळवायचे, म्हणजे जास्त यांचं काय इन्फ्रास्ट्रक्चरवर भर देणं, इन्फ्रास्ट्रक्चर इकडचे झाडं तोड, तिकडचे जंगल तोड, इकडं एम I D C, तिकडे कारखाने, या कारखान्यांमध्ये यांची भागीदारी आणि मग त्या भरपाईपोटी त्या लालसेपोटी शेतकरी दुय्यम स्थान राहतो. शेतकऱ्यांना बजेटमध्ये जास्त काही मेन्शन केलेलं नसतं, तुटपुंजी रक्कम शेतकऱ्यांसाठी बजेटमध्ये असतं. दुसरं म्हणजे कृषिमंत्र्यांनी देखील इथे बोलणं गरजेचं असतं, पण कृषिमंत्री म्हणतो की आमच्या हातात काही नाही. आणि यांची गोची कशी झाली, यांना बोलावं पण असं लागतं की आमचे मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्री. अरे ट्रिपल इंजिन सरकार नालायकांनो, लवकरात लवकर मदत करणं गरजेचं आहे. आज एक ऑक्टोबर येऊन गेला, आज सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणं गरजेचं होतं. बघूया संध्याकाळपर्यंत जर तुम्ही नाही मदत केली तर शेतकऱ्यांचा आक्रोश जो आहे तो आक्रोश काहीतरी वेगळाच असणार आहे. ज्या पद्धतीने नेपाळमध्ये झालं, श्रीलंकेमध्ये झालं, बांगलादेश, पाकिस्तानमध्ये सर्वसामान्य जनतेचा आक्रोश झाला, महागाई, नोकरी, धंदा, काम, व्यवसाय या सगळ्या गोष्टी सरकारने बंद केल्या म्हणून तिथे उद्रेक झाला. तसाच उद्रेक महाराष्ट्रात आणि भारतात देखील होऊ शकतो, म्हणून तुम्ही लवकरात लवकर सुधारणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सरकारविषयी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. धन्यवाद.